सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
म्हसा यात्रेत शेतकऱ्याच्या जनावरापेक्षा खिल्लार बैलाला अधिक मागणी. संपूर्ण महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेली म्हसा ही गुरांच्या बाजारासाठी प्रसिद्ध असली तरी शेतीची मशागत करण्यासाठी लागणारी जनावरे आता दुर्मिळ झाली असल्याने बैलगाड्या शर्यतीसाठी लागणारे खिल्लार बैलाला अधिक मागणी असल्याने एक एक बैलाची किंमत 1-1 लाख ते 1.5-1.5 लाखापर्यंत खरेदी विक्री होत आहे. मुरबाड तालुक्यातील खामलिंगेश्वर म्हसोबाची यात्रा ही गुरांच्या बाजारासाठी प्रसिद्ध असल्याने या यात्रेत शेतकरी आपल्या शेतीसाठी बैल, म्हैस तसेच रेडा खरेदी विक्री करण्यासाठी शेकडो किलोमीटरवरून येत असतात. आता मात्र नांगराची जागा ट्रॅक्टरने घेतल्याने कष्टकरी शेतकऱ्याकडे पाळीव जनावरे पाहावयास मिळत नाहीत. मात्र सध्या अनेक श्रीमंत वर्गाला बैलगाडा शर्यतीचा नाद लागल्याने ती शर्यत जिंकण्यासाठी लाखो रुपयांचं बक्षीस लावतात. मात्र त्यासाठी लागणारे बैल हे चपळ आणि धष्टपुष्ट लागत असल्याने त्यांचे खाद्य देखील महाग असते. शर्यत जिंकणारे बैल ते सहसा ठेवत नाहीत, तर त्यांची खरेदी विक्री करत असतात. त्यामुळे सध्या गुरांचे बाजारात मोठ्या प्रमाणात खिल्लार बैलाची खरेदी विक्री होत असते. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेश भांगे.